हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आली आहे शेतामध्ये. हे आमचं आहे शेत आणि शेतामध्ये आम्ही एका कोपऱ्याला छान असं किचन गार्डन केलं आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तर पाहतच असाल की मी माझ्या छोट्याशा शेतामध्ये छान असं माझ्या किचन गार्डनमध्ये आहे भेंडी, गवार, आणखीन वांगी, टोमॅटो आणि छान छान असे मी माझ्या घरासमोर छान गार्डन पण केलं आहे. आणि या किचन गार्डनमधले मी घ्यायला आली आहे भेंडी आणि हिरवी मिरची पण आहे. चला तुम्हाला सगळा नजारा दाखवते मी पुढच्या कॅमेराने आणि मग मी भेंडी आणि गवार तोडते. माझ्या किचन गार्डनमध्ये भेंडी खूप दिवस झाला आम्ही भेंड्या खातोय. आता हे झाडं खूप अशी खूप दिवसाची झाली आहेत. हे बघा सगळीकडे भेंड्याच भेंड्या आणि ही ऑर्गॅनिक पद्धतीची भेंडी आहे. हे बघा अशा मी मिरच्याची झाडं पण लावली आहेत घासाच्या कडेने. आराध्या पण माझ्या बरोबर आली आहे. करणार बाळा तू भेंडी तोडणार? आपल्या शेतामध्ये काय काय आहे?
शाळेतलं गवत, भेंडी,
शेळ्यांना गवत, भेंडी, गवार आणि हे बघा असं सगळीकडं छान छान फुलं वगैरे आहेत देवासाठी. असं आम्ही शेतामध्ये एका साईडलाच छान असं किचन गार्डन केलंय. हे बघा
मला येऊ दे ना.
हिरव्या मिरच्याची झाडं, आणखीन शिमला मिरचीची झाडे असं आम्ही सारखं आमच्या शेतामध्ये लावत असतो. आणि ऑर्गॅनिक पद्धतीचं छान असं आणि कसल्याही प्रकारचं वरचं खत न घालता फक्त त्याला शेणखत वगैरेच घालत असतो. हे आहेत आमचे गवारीचे शेंगा.
मला पण येऊ दे ना. घेवर
मला पण येऊ दे. या सगळेजण भेंडी खायला, गवार खायला. चला आपण सगळं दाखवूयात. वांगी, वांग्याला पण एक वांग आलंय. हे बघा छान असं वांग्याच्या झाडाला सुद्धा वांगा आला आहे आणि फुलं पण आली आहेत. वांग्याची झाडं, इकडे सगळ्या मिरच्या, इकडे गवार. हे बघा या साऱ्या मिरच्या ह्या सगळीकडं थोडंसं जास्त वयाचे झाले की आम्ही नवीन लावत असतो. आणि ह्या साईडला बघा छान असं आराध्या पण दाखवते तुम्हाला शेत बरं का. काय आहे तुझ्या शेतात? इथे आहे आळू. अशी छान अशी एका साईडला आळू लावली आहे, छान आली आहे. इथे एक झेंडूचं झाड, या साईडला सगळीकडे आळूच आळू, मिरची, कोथिंबीर. आमच्या शेतामध्ये खूप सारं काही लावलेलं आहे.
आणि आवड पण आहे. संपलं की लगेच मी दुसरीकडं लावत असते. कसं वाटतंय आमचं किचन गार्डन? आता हे किचन गार्डन थोडंसं बदलायला आले. आता हे सगळं झाल्यानंतर सगळं रान छान करायचं, त्यामध्ये खत वगैरे टाकायचं. खत म्हणजे कसलं तर शेणखत. तर शेणखत वगैरे टाकल्यानंतर की आपल्या शेतात छान असं छान पद्धतीने फळभाज्या वगैरे येतात. आता इथे थोडंसं शेळीसाठी खाऊ आहे. ह्या साईडला सगळीकडं बाजरीच बाजरी. ते बघा नटखट आराध्या. चला मी मिरच्या आणि भेंडी तोडून घेते छान छान शेतातील ताजी ताजी मिरच्या तोडते बाळा मी. जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला आपल्या शेतामध्ये असलं की ताजं ताजं नेता येतं. मी कधीच फ्रीजमध्ये जे माझ्या शेतामध्ये किचन गार्डनमध्ये जे जे आहे ते मी कधीच तोडून फ्रीजमध्ये ठेवत नसते. ते जेव्हा लागेल तेव्हाच मी आपलं ताजं ताजं घेऊन जायचं. संध्याकाळी म्हणजे काम आवरलं की 4-5 वाजता ते घेऊन जायचं आणि संपल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी असं ताजं ताजं खायला पण छान लागतं आणि आपल्या शरीराला पण चांगलं असतं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर विकतला आणल्यानंतर तर आपल्याला ठेवावंच लागतं. चला पटापट दाखवते तुम्हाला मी. आता भेंडी मिरच्या तोडून घेते. ह्या नटखट आराध्याने बघा गवत म्हणून काय आणले, बाजरीच आणली उपटून शेतामधली. अशी ही नटखट आराध्या.
चपाती डुम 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 डेड.
बाजरीच उपटून आणली बाळा तू शेतातली आपल्या. ती बाजरी आहे, गवत आहे का ते?
मम्मी ते आहे ना चपाती करायला आणली मी.
ह्याची चपाती करतात का? चला एवढे तोडून झालेत, थोडे राहिलेत. हा चला घरी चला. एवढ्या अशा भेंड्या सापडल्या आणि मिरच्या पण सापडल्या. मिरचीपेक्षा भेंडीच जास्त सापडली आहे शेतामध्ये आणि खूप साऱ्या अशा मोठ्या मोठ्या भेंड्या झाल्या. तुम्हाला दाखवते मी किती मोठी मोठी आणि एकदम कवळी लुसलुशीत आहे. एकदम एकदम छान अशी हे बघा, एकदम कवळी आहे. शेतातील भेंडी ताजी ताजी खूप अशा साऱ्या मोठ्या मोठ्या. आणि हिरवी मिरची पण आहे. हिरवी मिरची भेंडी ताजी ताजी तोडून आणली आहे मी. चला तर माझ्या किचन गार्डनमधला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.